Chhagan Bhujbal यांनी म्हटलं आहे, अजित पवार यांच्या विरोधात त्यांचे संपूर्ण कुटुंब हे दिसत आहे. विरोध करा पण भाषा जपून वापरा. राजकारणामध्ये विरोधात असले तरी तुमच्यात रक्ताचं नातं आहे असं छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे.
विरोधामध्ये आता मैदानात उतरत आहेत.
आता हा खरं म्हणजे याच्यावर भाष्य करणं आम्ही योग्य होणार नाही, परंतु हे असं दिसतंय की अजितदादाचे बरेचसे सगळे सर्व नातेवाईक भाऊ वगैरे जे आहेत अजितदादाच्या विरोधात उभे राहिले. माझं एवढंच म्हणणं आहे त्या सगळ्यांना की ठीक आहे, तुम्हाला अजितदादांना विरोध करायचा करा, कुणीतरी विरोध करतोच, कुणीही उभं राहिलं तरी कुणीतरी विरोध करतोच, करा ना, परंतु भाषेवर थोडंसं जरा नियंत्रण ठेवलं तर बरं होईल. शेवटी आज राजकारणात तुम्ही एकमेकाच्या विरुद्ध उभे राहिलात तर तुमचं रक्ताचं नातं काय हे काय तुटत नाही. आज ना उद्या जे आहे हे परत तुम्हाला कुटुंब म्हणून एकत्र कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये यावंच लागणार आहे, चर्चा करावी लागणार आहे, एकमेकाचं तोंड बघावंच लागणार आहे. त्यामुळे ही रक्ताची नाती काही तुटत नाही. अगदी आता अलीकडे बघा कितीतरी भांडण झालं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, तर उद्धवजीचं काही अडचण निर्माण झाली तर राज ठाकरे जातात, राज ठाकरेकडे काय झालं काय तर ताबडतोब उद्धवजी फोन करतात काय झालं. त्यामुळे रक्ताची ही नाती असतात, तर हे लक्षात ठेवूनच जे आहेत हे वक्तव्य केली पाहिजेत असं माझं मत आहे. धन्यवाद.